जास्त करून वयस्कर असतात, त्यामुळे कुठे अशी घटना घडत असेल तर ती येतच नाहीत.
एक मिनिट, मी CCTV कॅमेऱ्यामध्ये सगळं बघितलेलं आहे. त्याच्यामध्ये तुमच्यासारखा दणकट पिळदार मिशाचा जरी सिक्युरिटीवाला लावला तरी देखील ते झाड तुम्ही नीट बघा कॅमेऱ्यामध्ये, त्याच्यात ते तिघं एकत्र मित्र म्हणून चाललेत आणि तिथंच एकाने चाकू काढला आणि एकाने ते कोयता काढला आणि त्याला तिथल्या तिथं मारला आणि मारले आणि ते लगेच पळून गेले. बाकीचे 5-6 पोरं येत आहेत तोपर्यंत तो तिथं खाली पडला होता. मीच अर्थमंत्री आहे आणि तुम्हीच मला सांगताय आपलं 42 ते 43 लाख कोटी रुपयाचं स्थूल उत्पन्न. किती? 42 ते 43 लाख कोटी स्थूल उत्पन्न. एकंदरीत आपल्याला काही गणित बसून दिलेलं आहे केंद्र सरकारने, त्याच्या बाहेर आपण कधीच गेलो नाही. मी 10 वर्ष आत्तापर्यंत हे खातं सांभाळलेलं आहे आणि अर्थसंकल्प सादर केलेला आहे.
दादा, 2 दिवस महायुतीची बैठक पार पडली अमित शहांसोबत. कधीपर्यंत साधारणतः फायनल जागा वाटप?
कोणी सांगितलं 2 दिवस बाहेर पडली?
बारामती
नाही, मला तर तुझ्याकडनंच कळलं. मी महायुतीतला एक घटक आहे, पण तुझ्याकडनंच कळलं.
दादा, आज नवरात्र उत्सव सुरू होतोय.
त्याबद्दल तुला मनापासून शुभेच्छा.
नाही, ऐका की नवरात्र.
आम्ही माझ्या मनात आलं म्हणून केली.
दादा, पुण्याच्या वानवडी परिसरामध्ये एका अल्पवयीन
माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, मी इतकं आपलेपणाने सकाळी 9ला तुम्हाला बोलवलेलं आहे. जरा माझ्या योग्यतेच्या बातम्या, तुम्हाला कुठल्याही बातम्या विचारायचा, प्रश्न विचारायचा अधिकार आहे, पण म्हणूनच मला माझी सटकती की काय म्हणजे एवढं आपलेपणाने येतोय, बोलतोय, बसतोय, काय आता ह्या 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 प्रश्नाला काय अर्थ आहे का? त्यांनाही माहिती की माझ्याकडनं उत्तर मिळणार नाही. आपल्याला असं काही करता येईल का, जसं आता ह्यांनी एकाएकीकडून अधिकची माहिती देण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळेस सिनियर जे पत्रकार आहेत त्यांनी एक असा गेट टुगेदर करून हे नवीन जे येतात त्यांना कसे प्रश्न विचारायचे तेच माहिती नसतं. नाही, माणूस नवीन आहे, त्याच्यामुळं जरा सांगून की बाबा हे असं विचारलं पाहिजे, ते तसं विचारलं पाहिजे, कारण त्याच्यात काय होतं, आपलंच हसं होतं, ते नको व्हायला.